तालुका जिल्हा बीड. आपण सर्वजण गोशाळेचं लाईव्ह स्ट्रीम कुठून पाहत आहात कमेंट करून नक्की सांगा. सर्वांना जय श्रीराम, जय गोमाता. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजच्या लाईव्ह स्ट्रीमला लाईक नक्की करा.
अरे हिच्या पुढच्या टाकायची विचार करतो त्या. ओके.
नमस्कार, जय श्रीराम, जय गोमाता. गोशाळेचं लाईव्ह स्ट्रीम पाहणाऱ्या प्रत्येक बांधवानं जय श्रीराम अशी कमेंट करा आणि गोशाळेच्या लाईव्ह स्ट्रीमला लाईक नक्की करा. नवीन असाल तर गोशाळेच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम, जय गोमाता. आणि आपण सर्वजण गोशाळेचं लाईव्ह स्ट्रीमिंग कुठून पाहत आहात हे देखील नक्की सांगा. सर्वांना जय श्रीराम, जय गोमाता. झालं? आपण सर्वजण गोशाळेचं लाईव्ह स्ट्रीमिंग कुठून पाहत आहात नक्की सांगा आणि प्रत्येकानं गोशाळेच्या या लाईव्ह स्ट्रीमिंगवर कमेंट नक्की करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम, जय गोमाता. 5 गोभक्त लाईव्ह स्ट्रीमिंग लाईव्ह पाहत आहेत. प्रत्येकानं लाईक करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम. बड़ नील की आरज़ू हुआ. चलो. प्रत्येकानं गोशाळेच्या लाईव्ह स्ट्रीमला लाईक करा.
आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय श्रीराम, जय गोमाता. छोटी छोटी गैया, छोटे छोटे छोटो मदन गोपाल. छोटी छोटी गैया, छोटे छोटे. चला घे. चल. आज वेळ नसल्या कारणानं गोशाळेचं लाईव्ह वेळ नाही. भेटूया उद्याच्या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये. जय श्रीराम, जय गोमाता. चला, जय श्रीराम, जय गोमाता, जय हिंदू राष्ट्र.